Lok Sabha निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. मात्र युती असो की आघाडी यांचं जागा वाटपाचं गुऱ्हाळं अजून पूर्ण झालेलं नाही. त्यात महाविकास आघाडीतून वंचित बाहेर पडणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. वंचित जागा वाटपावरून नाराज असल्याचं दिसून आलंय. या पार्श्वभूमीवर काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची एक बैठक झाली. या बैठकीत ज्या जागांवरून वाद सुरू आहे त्यावर चर्चा झाली. भिवंडी, सांगली, कोल्हापूर, वर्धा, रामटेक या जागांवर अजूनही तोडगा निघालेला नाही. त्यात वंचितला अपेक्षित असलेल्या जागाही मिळाल्या नाहीत. त्यामुळे ते आघाडीतून बाहेर पडण्याची स्थिती आहे. मात्र वंचित बरोबर चर्चा सुरू असल्याचं खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. शिवाय ते आघाडीबरोबर राहतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. आघाडीतले सर्वच नेते प्रकाश आंबेडकरांबरोबर बोलून त्यांची समजूत काढतील असं ते म्हणाले.
या लढ्याला, हुकुमशाही विरुद्धच्या लढ्याला, संविधान वाचवण्याच्या लढ्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या आमच्यात असण्यानं गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. पण मला अजूनही खात्री आहे की सगळे प्रमुख नेते एकत्र बसतील आणि ते पुन्हा माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील आणि त्यांच्या मनात जर काही नाराजी असेल, अस्वस्थता असेल तर आम्हाला ती दूर करण्यात यश येईल. कारण या महाराष्ट्रातला वंचित, दलित, शोषित समाज हा या लढ्यामध्ये आमच्याबरोबर असायलाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
दरम्यान जागा वाटप अजूनही अंतिम झालेलं नाही. पुढील 2 दिवसात त्याची घोषणा केली जाईल अशी माहिती नाना पटोले यांनी दिली आहे. शिवाय वंचित बाबतही त्यांनी मोठं विधान केलंय.
आमचे काही जे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी पण चर्चा चाललेली आहे आणि त्यांनाही कसं सहभागी करता येईल हा एक प्रयत्न सुरू आहे. prakash ambedkar साहेबांसोबतही चर्चा चाललेली आहे. ते आज उद्या या जवळपास आमचं फायनल होईल आणि या 2 दिवसानंतर आम्ही आमच्या सगळ्या जागांचं जाहीर करू.
आज त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं का प्रकाश आंबेडकरांना?
मी तुम्हाला ते सांगितलं की आज आम्ही आमच्या मित्रपक्षाशी मी बोलतो आहे, त्याच्याशी चर्चा चाललेली आहे आणि 1-2 दिवसामध्ये हा सगळा जो ह्या आहे जागांचा प्रश्न आहे तो, कारण की मित्रपक्षाशी चर्चा चालू आहे, त्यामुळे 2 दिवस लागेल.
महाविकास आघाडीचं घोडं जागा वाटपावरून अडलंय. इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. शिवाय प्रचारालाही कमी वेळ मिळणार आहे. अशीच काहीशी स्थिती महायुतीत आहे. महायुतीत भाजपनं आपले काही उमेदवार जाहीर केलेत. आपण शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसला अजून आपले उमेदवार जाहीर करता आले नाहीत. महायुतीतही काही जागांवर एकमत होऊ शकलेलं नाही. त्यात राज ठाकरेंचीही महायुतीत एंट्री झाली आहे. त्यामुळे त्यांच्या वाट्याला किती जागा येणार याचीही आता चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat.com, Mumbai.